नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
सद्विचार युवा मंडळाच्या गणपतीची कोंढापुरीत प्रतिष्ठापना. शिरूर तालुक्यातील कोंढापूर येथील सद्विचार युवा गणेशोत्सव मंडळाच्या श्री गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना बुधवारी सायंकाळी सात वाजता मोठ्या उत्साहात करण्यात आली. सायंकाळी साडेसात वाजेच्या दरम्यान पुणे अहिल्यानगर महामार्गापासून श्रींची मूर्ती वाजंत्र्याच्या साथीत वाजत गाजत विविध कार्यकारी सहकारी सोसायटी कार्यालय, पुणे जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा, भैरवनाथ मंदिर, हनुमान मंदिर, गावचे प्रवेशद्वार, ग्रामपंचायत कार्यालय, गणेश मंदिर या मार्गे स्टेजपर्यंत आणण्यात आली. विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे माजी चेअरमॅन अशोक पांडुरंग गायकवाड, ग्रामपंचायत माजी सदस्य बळवंत गायकवाड यांच्या हस्ते श्रींच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करण्यात येऊन पूजा करण्यात आली. अशोक खुशालराव ससे, कुंडलिकराव पठारे, विठ्ठल रामराव गायकवाड यांच्या हस्ते आरती करण्यात आली आहे. सदविचार युवा गणेशोत्सव मंडळाचे नवनिर्वाचित अध्यक्ष गणेश थिटे यांचा सत्कार विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीचे माजी चेअरमॅन अशोक पांडुरंग गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आला. सोमवार दिनांक एक सप्टेंबरला सत्यनारायण महापूजा महाप्रसाद कार्यक्रम पार पडणार असल्याचं सूत्रसंचलन अतुल गायकवाड, ऋषिकेश गायकवाड यांनी उपस्थितांना सांगितलंय. मंडळाचे कार्यकर्ते माजी उपसरपंच आशिष गायकवाड, माजी उपसरपंच अर्जुन गायकवाड, शिवसेनेचे शाखाध्यक्ष धनंजय अशोकराव गायकवाड, उद्योजक रुपे रुपेश विजयराव ढमढेरे, सोसायटीचे माजी चेअरमॅन भानुदास गायकवाड, भाजपा शिरूर तालुका उपाध्यक्ष दिनेश गायकवाड, टिटवाळा न्यूजचे प्रतिनिधी विजयराव ढमढेरे, संजय गायकवाड, रामदास गायकवाड, साहेबराव फापाळे, संतोष निळूभाऊ गायकवाड, सत्यजित गायकवाड, संपतराव गायकवाड, माऊली गायकवाड, गौरव शेलार, गौ- गोरख शेलार यांच्यासह महिला, लहान मुले गणपतींची प्रतिष्ठापना कार्यक्रमास उपस्थित होते. मंडळाचे कार्यकर्ते चिंतामण गायकवाड, दत्तात्रय गायकवाड यांनी प्रसादाचे वाटप केले. टिटवाळा न्यूजसाठी प्रतिनिधी विजय ढमढेरे, शिरूर.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.